नवीन घेतले का तुम्ही? नाही का? काय कितीला घेतले? काय घरचाच आहे का?
नाही, घरचंच.
बैल घेतला का तुम्ही?
हा, घेतलं ना एक इकडा.
हा का?
हा.
काय कितीला बसलं काय?
लई किमती अरे.
हा का?
हा, पासष्ट हजार आले.
हा ना?
हा.
या वर्षी जत्रात मग बरेच किमती आहे काय ना?
लय किमती आहे वर्षी.
हा ना?
हे काय असं घेतलं.
हा हा चालू आहे आता.
काय सांगितले?
सांगायला त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हां.
द्यायचा केवढा नेमका फायनल?
द्यायला पंचावन्न पंचावन्न हां.
पंचावन्न.
मित्रांनो, खेड्यापाड्यातून राजूरचं प्रदर्शन आहे, ती यात्रा आहे ते बघण्यासाठी असे माणसं जातच असतात. ही बायको काय बकावली काय तामटा चोरून खायला लागली. मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन तीन दिवस झाले आहे राजूरचं जे काय प्रदर्शन आहे ते चालूच आहे. मित्रांनो, आजचा तिसरा दिवस आहे, मंगळवार आहे आणि आजही आम्ही चाललो आहे राजूरला. बैल बाजार आहे ते दाखवतो तुम्हाला. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही यात्रा तर बघितलीच आहे. तर चला हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा. चला तर मित्रांनो, आता आम्ही पाय पाय चाललो आहे, कारण गाडी आज काय घेतली नाही. पाय पाय चालू आहे. इथून दोन अडीच किलोमीटर आहे अंतर आणि चालू आहे पायी प्रवास. काय आल्या केळा आण केळा आणले काय तुम्ही?
हा.
बरेच आणल्या केळा.
हा मग पैसेच ना रे, नातवंड आणलं काय पोरीनलं.
हा मग हा मग मग केळा पाहिजे.
हा हा पोरीने काय आली तर इथेच पोरीन लय दी.
हा
हा
हा ना, चला मग.
हा या मग.
हा चला, ये म्हातारी माणसं लयच पटापट चालता. हा
तू तू का काय करता ते जावं का
टाका गळून.
हे म्हातारी माणसं फार
मग पक्की यार निघल रे जावय मरून ते.
तर पटापट मोर आल्या. हे बायको काय बकावली काय तामटा चोरून खायला लागली.
नाही, माझी कुल्फी.
हाला इथं लोकांचा चोरू चोरू खायला लागले. इथं कागदा पिशीत भरून आणले. ह्या आता जत्राला चालू ये ना, तामटा खाल घ्यावा तिकडं. जत्रात खाऊ बिऊ जिलाबी खावा ना. तर तामटा
आमच्यापेक्षा जिलाबी नाही, काहीच नाही.
तर तामटा काल घेऊन चालले काय ना. इकडं रोशन लय द्यायला तांबूट. राम पाहुणे झालं का? काय दळण आणलंय त्याच म्हणून. काय कितीला घेतले? काय घरचाच आहे का?
नाही, घरचंच.
हा हा.
मित्रांनो, आज शेवटचा दिवस असल्यामुळे जे काय बैलजोडे आहे ते आता काय घरी चालल्या आहे, ज्या विकल्या नाही त्या.
तुम्ही नवीन घेतले का? खपले नाही काय? हा हा.
मित्रांनो, इथं बैल आणले आहे. काय नवीन घेतले का तुम्ही?
नाही नाही, चेंड्या उभे राव, चेंड्या उभे राव, चेंड्या.
नाही का? घरचेच आहे बैल?
हा.
काय विकले नाही?
ऐकले ना बरोबर.
हा का? किती या वर्षी बरेच विकले असतील ना बाजारामध्ये?
हा हा मग काय विकले काय घरी झाले असं.
बर, हा ना, म्हणजे आज काय शेवट येत मग, त्याच्यामुळं काय आज घरीच जातील जे.
शेवट आहे. संध्याकाळपर्यंत घरी सगळे.
चल पुढे चल, चला चला आता.
हा ना, चला मग.
हा हा तिथून.
कधी आलते तुम्ही? नवीन बैल घेतला का तुम्ही?
हा घेतलं ना एक इकडा.
हा का?
हा
काय कितीला बसलं काय?
लई किमती अरे.
हा का?
हा पासष्ट हजार आले.
हा ना, या वर्षी जत्रात मग बरेच किमती आहे काय ना?
हा लय किमती आहे वर्षी.
हा ना, हा हा.
हे काय असं घेतलं.
काय दुसरी आणली ती बैला तुम्ही?
हा दुसरी आणेल होती ना.
हा ना, काय मामा त्यानं कालच आलती का बैला घेऊन?
हा रविवारी.
हा का?
हम्म.
हा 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 का?
ते गेलं आणि हे गेलं. हम्म.
हा हा, बरं झाला मग.
हा.
मित्रांनो, आता येऊन पोहोचला आहे पुन्हा राजूरच्या यात्रेमध्ये, प्रदर्शनमध्ये. तर आजचा शेवटचा दिवस आहे, मंगळवार, आणि आज पण या यात्रेत आलो आहे. आज तुम्हाला जे बैल आहे त्यांचं कसा व्यवहार वगैरे होतो आणि त्यांची किंमत काय, तर नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आज बायको आणि रोशन सोबत आहे. निखिल तर आलाच नाही कारण तो शाळेमध्ये आहे त्याच्यामुळं. तर चला बघा कंटिन्यू व्हिडिओ. का शेठ आहे का इथं कोणी?
आहे ना, आहे ना.
किती वाले काय?
अरे बापरे,
<laughs> तेच म्हणलं कस काय आहे.
काय झालं पाहिजे?
काय नाही आलतो यात्रेला.
काय देऊ? अं, कुल्फी देऊ, आईस्क्रीम देऊ, काय देऊ?
कुल्फी द्या.
कुल्फी.
हा, तर बघा आता आलेलो आहे इथं कृष्णा आईस्क्रीम धा धांदरफळची, तर तिथे आलेलो आहे. या
कोण पण आहे, कोण खाऊ पैसे <laughs>
घ्या ना. चला आपण आता इथे आलेलो आहे, ते पण राजूरला आले आहे धांदरफळ. राहू दे ना.
घ्या हो. आमचं नवीन आत्ता चालू झालंय.
हा ना, तर मस्त कोण बिन आता नवीन चालू केलेला आहे त्यांनी, पूर्ण एकदम भारी.
हा, सर्व्हिसला
हा, आलतो इकडे यात्रेला, म्हणलं तुमची गाडी दिसली <laughs> त्याच्यामुळं.
हा
चला आपण इथं आता कोण घेतलेला आहे मस्तपैकी. इकडे पानपुरी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पानपुरी आहे मस्त.
पाणीपुरी पाणीपुरी.
हा, कोणतं गाव आहे तुमचं?
जवळे कडलक, संगमनेर तालुका.
हा हा, काय मग कसं काय इथं धंदा आहे?
धंदा पाणी चांगला आहे. राजूरची यात्रा पण चांगली मोठी भरती आणि चांगल्या प्रकारे धंदा होतोय.
हा ना, हा हा. तर यात्रेमध्ये खूपच लोक येतात, चाळीस गाव डांगणातून या ठिकाणी लोक येतात ना, त्याच्यामुळे गर्दी खूपच असते या ठिकाणी.
हो हो अनेक अनेक प्रकारावरून गावातून लोक येतात, तालुक्यातून, जिल्ह्यातून येतात.
हा, त्याच्यामुळे मग इथं
यात्रेमध्ये काही गडबड गोंधळ काहीच नाही, शांततेत एकदम वातावरण, कुठल्या प्रकारचा त्रास नाही, काही नाही.
हा ना, हा ना, हा ना, एकदम मस्त शांततेची यात्रा आहे या वर्षी.
आपुलकीची भावना लोकांची.
हा, मग काय आज शेवटचाच दिवस आहे ना?
हो हो आज शेवटचा दिवस.
हा, चालेल चालेल, धन्यवाद.
चालेल, ओके, धन्यवाद.
चला तर मित्रांनो, आता बघू शकता आता शेवटचा दिवस आहे, त्यामुळं जे काय बैल राहिले आहे ते अजून आहेच. बघू शकताय खूपच बैल आहे, काही विकले गेले आहे, काहींचा व्यवहार होऊन गेला आहे, अजून बरेचसे बैल बाकीच आहे. तर मित्रांनो, या वर्षी तर बरेचसे बैल आहे, त्यांचा खप झाला, बरेचसे विकले गेले आहे. तर या भागामध्ये जास्त शेती बैलावरच अवलंबून असते, त्याच्यामुळं इकडच्या भागामध्ये बैल खूपच आहे मित्रांनो, बघू शकताय. तर चला आता मिथानी इकडं बैलच बैल आहे.
यांचं जेवणाचं काढून
हा ना, जेवण चालू आहे काय? काय जेवण चालू आहे इथं? कधी आले तुम्ही काय इथं? दोन चार दिवस झाले का? हा हा, काय बैल बिल विकले नाही? नाही ना?
जनावरापासून आलो पण काही नाही बुवा.
हा का? काय गिरायक नाही का?
याचे
त तसं या वर्षी बरेच बैल खपले ना
माल पाहून.
माल पाहून का? आता काय बरेच उरले ते त्याच्यातले निम्मे शिमे जातील ना, काय घरीच जातील. तर अशा पद्धतीने जे काय आहे ते इथं मस्त दोन तीन दिवस मुक्कामच, त्यामुळं मग त्यांचं तीन दिवस इथं खाना पिणं सगळंच इथंच राहतं. त्याच्यामुळं यात्रेमध्ये खूपच बैल येतात, खूपच मोठी यात्रा असते. बघू शकता हा बैल मस्त आहे. हा हे चालू आहे आता.
मोठं लय आवतात.
काय सांगितले?
सांगायला त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा,
द्यायचा केवढ्याला नेमका फायनल?
द्यायला पंचावन्न.
पंचावन्न.
पंचावन्न हा.
तीस हजारला देते का?
<laughs> वाचत ते हजार.
हां, मग
हा, नाही ना.
मग काय होईल फायनल त्याचे?
नाही.
हां, फायनल सांग. हां, पंचावन्न काय होणार नाही, पन्नासही होणार नाही त्याचे, बरं का?
मग मग किती?
नेमकं सांगा, तीसला द्यायचा का?
नाही,
हां, मग
तसलं नाही ना द्या.
मग काय नेमकं काय करायचं? फायनल सांगा तुम्ही.
सांग सांग रे फायनल बोल.
काला बोलत बसत बा, पन्नासच्या कमी नाही होणार तो. चाळीसला मागून जायला कालच पालघर.
मग काय चाळीसच्या वर मागायचं का आम्ही? हां हां.
चाळीसला तर द्यायचा नाही.
मग काय नेमकं असं यावर असं नाही होणार. हां.
नाही ना, नाही केला तरी चालेल, तुला काय एवढं.
मग मग काय नेमकं किती घ्यायचे?
त्यांचा नाही आकडा सांगून दे. तर मी एवढंच घेईन.
पंचेचाळीसच्या.
चला मित्रांनो, इथं चालूच होता एक व्यवहार, तर अजून चालूच आहे त्यांचा व्यवहार. बघूया आता या यात्रेमधलं तुम्हाला जे काय बैल आहे ते सर्वच तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. चला आता हे बैल आहेच, हे पूर्ण डांगाने असते ना बैल? हां हां. कुठलं आहे तुमचं गाव कोणतं?
नाही पाहुणे घे आले.
हा का घ्यायला आले पाहुण्याचे काय? हां हां. तर इथं डांगाने बैल आहे बघू शकताय, त्यांचं पण या ठिकाणी व्यवहार चालू आहे. तर या यात्रेमध्ये खूपच बैल आले होते, तर बरंचसं तुम्हाला दाखवतो. तुमचं गाव कोणतं आहे?
बारी गाव आहे.
बारीक.
हा.
कधी आले तुम्ही इथं?
तीन दिवस झाले.
तीन दिवस इथंच मुक्काम का?
हो.
काय गिराय कसं आहे?
गिरायक येतेत ना.
येतात का?
हा, येतेत ना.
हां हां. मग काय आज शेवट दिवस आहे तेव्हा मंगळवार निघायचं आहे.
हा, निघायचे आता घरी.
काय विकले नाही बैल?
विकले, दोन विकले, तीन आहेत अजून.
हा का?
हा, ते दिले वीस वीस हजाराला.
कितीला दिले? वीस वीस मध्ये चाळीसला दिले काय?
हा.
कशी रेंज आहे या वर्षी या बाजार?
बरी आहे.
बरी नाही पेक्षा बरी या वर्षी ना.
नाहीपेक्षा.
तर आहे रेंज नॉर्मल कशी नाही पेक्षा या वर्षी बरेचसे बैल गेलेच आहे नाही का, त्याच्यामुळं भारी. चला धन्यवाद तुम्ही <laughs> बोलल्याबद्दल. चला बाबा, तुम्ही कुठले? सोबतच आले? हां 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 ना. <laughs> चला हां धन्यवाद. मित्रांनो, आता पूर्ण या बैल बाजार आता शेवटचा संपतच आला आहे, कारण तीन दिवसापासून इथे ही यात्रा चालू होती, त्याच्यामुळं बरेचसे जे काही लोक आहे बैल घेऊन आले, तर ते पण आता घरी जातील. त्याच्यामुळं बरंच आता शेवटचा दिवस राहिला आहे त्याच्यामुळं. हां गेला का? हां हां. तर कितीला घेतले काय?
त्या गेल्या.
तीस तीसला का बत्तीसला अशी काहीतरी.
हा ना.
हा.
हा, या आता इथं दोबडा घेतले आहे. काय गेले, कधी घेतले तुम्ही?
रविवारीच घे ना.
रविवारी. काय रेंज आहे सध्या दोबडांचे? काय रेंज आहे?
तीस हजार रुपये.
तीस. तुमचे का?
हा, आमचीच.
हा का? हे बैल घेतले का तुम्ही? ये इकडे या थोडं. हा, तर ये यांनी बैल घेतले आहे, तर त्यांचा आत्ताच व्यवहार झाला का?
हा, आताच झाला.
हा हा, तर त्यांनी पण एक जोड घेतली आहे.
हम्म.
मस्त आहे तांबडा कलर नाही का?
हा.
तर कितीला बसली काय अंदाज?
ती बसली पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला का?
हा.
तर बरी बसली मग नाही या या.
हा मग.
तर मित्रांनो, आपण या राजूर प्रदर्शनामधलं बरंचसं जे बैल आहे ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि बरीचशी जी यात्रा आहे ती पण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला आता आपल्याला थोडीशी भूक लागली आहे, आपण इथे हॉटेलमध्ये जाणार आहे, थोडासा वडापाव तरी खाऊया, कारण भूक लागली आहे म्हणजे काहीतरी खायलाच पाहिजे ना. गरम वडे आहे का? आहे ना. चला आता आपण इथं वडा खाणार आहे, तर चला दे एक वडा मग काय. हा चला आता आतमध्ये बसूया आपण इथं. एक वडा द्या. हा चला आता आपण इथं मस्तपैकी वडापाव खाऊया. तर आता वडा खातो इथं थोडासा, बघू शकता या हॉटेलमध्ये आलेला आहे. मित्रांनो, संध्याकाळचे जवळपास साडेचार वाजले आहे आणि आता आपण पूर्ण यात्रा फिरली आहे. तर वडापाव नाश्ता वगैरे झालेला आहे. चला तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथे संपूया. ज्याने लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आपला व्हिडिओ कसा झाला.